नमस्कार मित्रांनो, आज आपण मसाला खिचडी कशी करायची ते शिकणार आहोत. चला तर मग लवकरात लवकर सुरू करूया. इथे एक कांदा घेऊन कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन टमाटर घेऊन टमाटरसुद्धा आपल्याला बारीक पद्धतीने चिरून घ्यायचे आहेत. ते झालं की एक आलू घेऊन आलूचे मोठे काप करून घ्यायचे आहे आणि गाजर घेऊन गाजरचे उभे काप करून घ्यायचे आहेत. तीन ते चार चम्मच तेल घ्यायचे आहे. एक चम्मच जिरं टाकायचे आहे. जिरं छान फुटायला लागले की तेजपत्ता टाकून द्यायचा आहे आणि दोन मिरच्या टाकायच्या आहेत. ते झालं की त्यामध्ये थोडे शेंगदाणे टाकायचे आहेत. ते सर्व परतून घ्यायचं आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदासुद्धा परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आलू व गाजर टाकून ते सुद्धा फिरवून परतून घ्यायचे आहेत. ते झालं की त्यामध्ये अद्रक लसणाचा पेस्ट घालावा, एक बारीक चिरलेलं टमाटर घालावे आणि ते सर्व एकत्र करून फिरवून परतून घ्यायचे आहेत. आता एक चम्मच तिखट, अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच जिरं पावडर, अर्धा चम्मच धनिया पावडर हे सर्व टाकून फिरवून आपल्याला परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. इथे तुम्ही बघू शकता चांगलं तेल सुटलेलं आहे. यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून कोथिंबीर फिरवून घेऊया आणि यामध्ये तांदूळ व डाळ टाकूया. इथे मी एक ग्लास तांदूळ घेतलेले आहे आणि तुरीची डाळ घेतलेली आहे, मुंगाची डाळ घेतलेली आहे आणि मसूरची डाळ घेतलेली आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. हे सर्व डाळ तुम्ही तुमच्यानुसार टाकू शकता. आता हे थोड्या वेळसाठी शिजवून घेऊया. हे सगळं झालं की यामध्ये पाणी टाकायचं आहे. आपण तांदूळ एक गिलास घेतले होते तर पाणी दोन गिलास टाकायचे आहेत. पाणी मी इथे गरम वापरत आहे, तुम्ही तुमच्यानुसार वापरू शकता. आता यावरती प्लेट झाकून वीस मिनिटांसाठी शिजवून घेऊया. आता प्लेट काढून बघूया खिचडी आपली व्यवस्थित झाली की नाही. तुम्ही बघू शकता खिचडी अशी मऊदार आणि मोकळी शिजलेली आहेत. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. ही रेसिपी एकदा तरी ट्राय करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.